नमस्कार, आज आपण पाहणार आहोत घनमूळ कसं काढायचं. ठीक आहे, दोन उदाहरणं घेतलेले आहेत. या दोन उदाहरणांचं आपण घनमूळ काही क्षणात काढणार आहोत. तत्पूर्वी इकडे या बाजूला मी घनमूळ लिहिलेले आहे, प्रत्येकाचे घनमूळ लिहिलेले आहे. तुम्ही तर पाहिलंच व्यवस्थितपणे. तर एकाच्या घनाच्या शेवटी शेवटचा अंक एकच येतो, नंतर चाराच्या घनाच्या शेवटी चारच येतो, पाचाच्या शेवटी पाच येतो, सहाच्या शेवटी सहा येतो, नंतर नवाच्या ठिकाणी नऊ येतो. पण दोनाचा घन काढताना शेवटी येतो 8, पण आठाचा घन काढताना शेवटी येतो 2, तीनाचा घन काढताना शेवटी येतो 7 आणि साताचा घन काढताना शेवटी येतो 3. हे नीट लक्षात घ्या. ओके, आता तुमचं आपण हे घनमूळ काढायला सुरुवात करूया. शेवटी किती आलाय? 4. म्हणजे ह्यात शेवटचा अंक 4 कुठं आहे? तर या ठिकाणी आहे. मग हे 4 ह्याचं वर्ग घनमूळ किती आहे? 4. मग इथे लिहिलं 4. आता शेवटचे 3 अंक सोडा, शिल्लक किती राहिले? 39, 39. 39 इथं वर्ग घनामध्ये कोणता अंक त्याच्या जवळपास आहे बघा, 27 आहे आणि 64 आहे, 27 आणि 64. मग ह्याच्यामध्ये शेवटचा कोण लहान अंक कोणता येतो? 27. मग त्याचं घनमूळ आहे 3, म्हणजे इथं 3 लिहायचं. हे झालं याचं घनमूळ.